नमस्कार मंडळी, मी आज आलेले आहे. हे बघा, हे ना एक काका आहे तिकडे हार विकतात, पंढरपूर वाले.
पंढरपूरवाले. हा.
तुमचं नाव सांगा. तिकडे इकडे बघा.
माझं नाव प्र- माझं नाव प्रकाश ज्ञानेश्वर पालकर.
प्रकाश ज्ञानेश्वर पालकर.
ज्ञानेश्वर पालकर.
आणि पंढरपूर तुमचं गाव आहे का?
पंढरपूर आमचं गाव आणि आम्ही सगळे पंढरपूर आमचं गाव आहे, आम्ही सगळं तिकडेच करतो.
इकडे बघून सांगा. हे बघा, आणि हे हार आहेत ना ते स्वतः बनवतात घरी.
आणि
हे किती वाले आहेत?
स्वच्छ आणि आम्ही माळकरी आहोत. आम्ही स्वच्छ आणि सरळ पद्धतीत बनवतो, जेणेकरून ही वस्तू अ, सहसा देवधर्मासाठी वाप- वापरले जाते आणि योग्य त्या ठिकाणी त्याचा वापर होतो.
आणि वॉशेबल पण आहे.
त्यामुळे आम्ही मनापासून स्वच्छता राहून हे हार बनवतो आणि प्रत्येकाच्या घरोघरी अ, स्वस्त किमतीत देऊन जातो.
आणि आपण माझे व्हिडिओ सगळे आपण बनवतोय की मराठी माणसांना सपोर्ट करा. ते काका पण मराठी आहे तर त्यांना सपोर्ट करा. काका, हे किती वाले हार आहेत? हे वाले?
हे हे शंभर रुपयाला आहे मराठी माणसासाठी.
हा, आणि हे
हे दोनशे रुपयाला आहे. हे दोन थर आहेत, हा एक थर आहे आणि ते तीन थर.
हे ना असे हे एकशे वीस ला विकतात.
थरावर अवलंबून आहे. हा एक एक थरवाला.
हे एकशे वीस ला हे वाले विकतात, पण त्यांनी सांगितलं की आपण मराठी माणसं आहोत म्हणून ते शंभर ला आपल्यासाठी देणार आहेत मराठी माणसं.
हा हा बघा, एक फूट आहे, हा एक फूट आहे.
मी पण यातला एक घेतलेला आहे बघा, घरच्या मंदिरासाठी, देवाऱ्यासाठी.
हा बघा, हा एक फूट आहे, हा अ, पन्नास रुपयाला देतो. हा दोन फूट आहे, शंभर रुपयाला देतो. ते तीन फूट आहे, दोन थराचा दोनशे ला देतो, तो तीनशे ला एकदम स्वस्त देतो, जेणेकरून साधारण व्यक्ती पण ह्याचा म्हणजे घेऊ शकतात.
तुम्ही हे कुठे लावता ते सांगा, कसं यायचं?
या किमतीला आम्ही दर ठरवलाय आणि लोकांपर्यंत पोहोचवतो प्रत्येकाच्या.
आणि हे कुठे यायचं माहितीये का? मनवेलपाडा रोडला आलो ना आपण, इकडे एक सिल्वर प्राईड बिल्डिंग आहे बघा, त्याच्या अपोजिटला जिथे रोडला हे काका लावतात त्यांच्याकडून घ्या, नक्की घ्या.
हा.
मी पण घेतलाय. आपल्याला मराठी माणसांना सपोर्ट करायचंय तर काकांच्या इथे आला तर नक्की घ्या.
रामकृष्ण
काका ना मराठी माणसांनी म्हणजे व्यवसाय करायला पाहिजे, त्यासाठी काय सांगतायत ते ऐकता.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. माझी इच्छा आहे, मी स्वतः अनुभवी आहे. मी इथून प्रवासातनं हजारो लाखो लोकांना प्रवासात मुंबईपर्यंत जायचो दहा पंधरा हजार रुपये पगारासाठी. तर त्यात जीव आणि त्रास भरपूर आहे आणि भरपूरच त्रास आहे. तर मग नंतर मी छोटासा एक अ, विचार घेतला माझ्या माऊलींचा. माऊली बोलली, गुलामी करून काय फायदा नाहीये, त्यापेक्षा आपला स्वतःचा काहीतरी व्यवसाय करूया. तर मग योग्य व्यवसाय आम्हाला देवाच्या कृपेने मिळाला. आम्ही पंढरपूरवाले आहोत. आम्हाला आमच्या माऊलींनी चांगलाच विचार दिला. तर त्या मग मग मी प्रयत्न चालू ठेवले. या प्रयत्नाला मला सध्या यश मिळालं आणि प्रत्येक मराठी माणसाने असंच करावं.
आणि असंच मराठी माणसाने बोला व्यवसाय करायला लाजायचं नाही, कष्ट करायचे असं त्यांचं म्हणणं.
कोणताही कोणताही व्या- कोणताही व्यापारी दिवस आपला एक एक मोलाचा दिवस असतो, एक एक मोलाचा दिवस असतो, तो आपण दुसऱ्यांसाठी कुर्बान करतो सकाळ ते संध्याकाळपर्यंत. ते आपल्याला दहा ते पंधरा हजार रुपये पगार देतात, पण ते असेच देत नाहीये, कारण त्यांना दहा- एक लाख दीड लाख रुपये फायदा होत असतो आपल्या मेहनतीचा.
माणसांपासूनच पैसा घडत असतो जगात. तर ते आपल्या मेहनतीचा आपल्याला दहा पंधरा हजार रुपये पगार देतात, बट ते दहा पंधरा हजार पगार देण्याचं कारण ते आपल्याकडनं लाख ते दीड लाख रुपयाचा मंथली काम करून घेतात. त्यापेक्षा आपण स्वतःसाठी लढूया, आपल्या प्रपंचासाठी लढूया, स्वतःसाठी लढूया, स्वतःचा व्यवसाय करूया.
आणि स्वतःचा व्यवसाय करूया आणि आपल्या कुटुंबासाठी.
आणि जेमतेम तुम्ही दिवसभर त्याच्यासाठी राबताय तर त्याच्यासाठी राबण्यापेक्षा स्वतःच्या व्यवसायात तुम्ही प्रगती करू शकता. आज तुम्ही थोड्यात चालताय, पुढे जास्त वाढमध्ये चालणार, पण स्वतःसाठी प्रयत्न करा. प्रयत्न कराल तर यश नक्की मिळेल.
बघा, काकांचा संदेश चांगला आहे की आपल्या मराठी माणसाचा व्यवसाय धंदा करत नाही का, त्यांनी केला पाहिजे. बघा, त्यांचा उद्देश पण चांगला आहे.
आपल्याला तीनशे आणि चारशे रुपये रोज मिळतात त्यांच्या पगारानुसार शेठ लोकांच्या. ते तीनशे चारशे आपण अख्खा दिवस व्यर्थ घालवतो. एक एक दिवस मोलाचा असतो, तो त्यांच्यासाठी व्यर्थ न घालवता आपल्या स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी प्रयत्नशील राहा, मराठी माणसासाठी प्रयत्नशील राहा.
आणि मराठी माणसांना पहिला सपोर्ट करा.
हा, आणि मराठी प्रत्येक मराठी माणसाला एक माझा बोलण्याचा उद्देश आहे की स्वतःसाठी लढा. तुम्ही दिवसाला तीन चारशे रुपये म्हणजे त्यांच्यासारखे मंथली दहा पंधरा हजार रुपये सहज कमवता. अख्खा दिवस व्यर्थ जात नाही. उर्वरित वेळ मिळतो तुम्हाला व्यापार करून, तर तो तुमच्या प्रपंचासाठी घालवू शकता. न धावपळ न काय न काय, व्यवस्थित राहील.
Thank you एवढा आम्हाला.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरे.